नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा दिवस सोळावा, शुक्रवार नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आपली नर्मदा परिक्रमा कालच पूर्ण झालेली आहे व आज आपण उज्जैनमध्ये आहोत आणि संध्याकाळी आपली ट्रेन आहे, त्यामुळे आपल्याकडे सकाळचा वेळ असल्यामुळे आज आपण उज्जैनमधील महाकालेश्वर मंदिर, Harsiddhi Mata मंदिर आणि कालभैरव मंदिराचे दर्शन घेणार आहोत आणि संध्याकाळी रेल्वेने पुण्याच्या दिशेने प्रस्थान करणार आहोत. तर चला आजचा दिवस सुरू करूयात.
नर्मदा मैया की जय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
सकाळचे साडेसात वाजले आहेत आणि आपण उज्जैन येथील हॉटेल क्रिस्टल इन येथून प्रस्थान केलेले आहे. आत्ता आपण महाकालेश्वर मंदिरात दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. आत्ता आपण महाकालेश्वर मंदिरात चाललेलो आहोत. सकाळची वेळ असल्यामुळे गर्दी कमी आहे. काल संध्याकाळी आपल्याला उज्जैनला यायला उशीर झाल्यामुळे उज्जैनमधील महाकाल लोक पाहायचे राहून गेले. आत्ता आपण महाकालेश्वर मंदिर परिसरात आलेलो आहोत. महाकालेश्वर ज्योतिर्लिंग. ओम नमः शिवाय, जय महाकाल. महाकालेश्वर मंदिर परिसरातील इतर मंदिरांचे दर्शन घेऊन आता आपण Harsiddhi Mata मंदिरात जाणार आहोत. महाकालेश्वर मंदिरापासून जवळच असलेल्या Harsiddhi Mata मंदिरात आपण आलेलो आहोत. गणपती बाप्पा, Harsiddhi Mata. Harsiddhi Mata मंदिर हे देवीच्या एक्कावन्न शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ आहे.
हरसिद्धी मातेचे दर्शन घेऊन आता आपण कालभैरव मंदिराकडे जाणार आहोत. सकाळचे साडेदहा वाजले आहेत आणि आपण कालभैरव मंदिर परिसरात आलेलो आहोत. दर्शनासाठी खूप मोठी रांग आहे. कालभैरव यांना उज्जैनची संरक्षक देवता मानले जाते. कालभैरव मंदिरात खूप गर्दी होती, त्यामुळे दर्शनासाठी दोन तास लागले. दुपारचे साडेबारा वाजले आहेत आणि कालभैरव मंदिरात दर्शन घेऊन आपण आता निघालेलो आहोत. मध्ये वाटेत थांबून आपण दुपारचे भोजन घेणार आहोत आणि एक छोटा निरोप समारंभ करून उज्जैन रेल्वे स्टेशनला जाणार आहोत.
ujjain
Ujjain junction.
हे आठवते ना railway.
Good bye Prince. गेल्या पंधरा सोळा दिवसात साडेतीन हजार किलोमीटरचा प्रवास करून आम्हाला सुखरूप आणले. धन्यवाद सद्गुरू ट्रॅव्हल्स आणि टीम. पाच पंचावन्न आपली ट्रेन येत आहे. उज्जैनवरून प्रस्थान, पुण्याच्या दिशेने प्रवास सुरू.
शनिवार दहा फेब्रुवारी सकाळचे नऊ वाजले आहेत आणि आपण पुणे स्टेशनला आलेलो आहोत. नर्मदा मैयाने आपल्याकडून नर्मदा परिक्रमा पूर्ण करून घेतली आणि वीस दिवसानंतर वर्षानुवर्षे पुरतील अशा आठवणी घेऊन स्वगृही चाललेलो आहोत. पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद. नर्मदा मैयाच्या आशीर्वादाने संपूर्ण नर्मदा परिक्रमेचे व्हिडिओ चित्रीकरण यूट्यूबच्या माध्यमातून सर्वांना उपलब्ध करून देण्याचा हा प्रयत्न नर्मदा मैयाला अर्पण. इति नर्मदार्पणस्तु. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आपल्याला जर नर्मदा परिक्रमेतील व्हिडिओ आवडले असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.